नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सर्वांना जी उत्सुकता होते की सायली आणि प्रतिमाला त्या दोघी मायलेकी आहे हे कधी कळणार, तर तोच काळ आता आलेला आहे. प्रतिमाला तिचा भूतकाळ आठवणार आहे आणि त्याचबरोबर तिला कळणार आहे की सायली हीच माझी खरी मुलगी आहे. तर त्याला मग जाणून घेऊया प्रतिमाला नक्की कसं कळेल. पण प्लीज त्याआधीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. मैनावती आपली आई नाही आहे याचा आता अंदाज सायलीला हळूहळू येऊ लागला होता. अशातच आता सुभेदारांच्या घरी प्रियाचा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. खरं तर हा तन्वीचा वाढदिवस असतो, त्यामुळे केक कापल्यानंतर प्रतिमा लेकीला केक भरवायला पुढे पुढे जाते आणि ती काय करते, अचानक तिने सायलीकडे जायच्या ऐवजी तिचे पाय अलगद दुसरीकडेच वळतात. तिची पावलं आपोआप सायलीकडे वळतात. आता हे बघितल्यावर सर्वांना खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसतो की बाबा बड्डे तर तन्वीचा आहे, मग प्रतिमा हे काय करते? प्रियाकडे पाठ फिरवून प्रतिमा थेट सायलीला केक भरवायला जाते. सायली ही चकित होते आणि इकडे तन्वीच्या तर पार जळफळाट होतो. हे पाहून आता प्रतिमा सायलीला केक भरायला आली हे बघून सायलीचे डोळे आपोआप पाणवतात आणि आईचा हात धरून ती रविराज किल्लेदारपर्यंत पोचते. या मायलेकी मिळून रविराजला केक भरवतात. आता हे सर्व सीन बघत असताना सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, पण तन्वीला हे सर्व कळलेलं असतं, कारण तन्वी त्यांची खरी मुलगी नाही आहे आणि तन्वीला कळत असतं की हे सर्व होतं आहे ना, हे सायली बरोबर जे होतं आहे ती सायली त्यांची मुलगी आहे म्हणून. तर लगेच सायली मोठ्याने ओरडते, अगं आई तू काय करते, तुझी मुलगी मी आहे आणि तू तिला कुठे केक भरवाय चालली तिकडे. असं ऐकल्यावरती आता सर्वजण परत तन्वीकडे बघायला सुरुवात करतात. तन्वी मोठ्याने ओरडल्यामुळे रविराजला खूप राग येतो. तो म्हणतो, तन्वी बड्डेच्या दिवशी असं ओरडू नये, हेही संस्कार विसरलीस का तू? तितक्यात आता प्रतिमा तसं काय घरात काही घडलंच नाही असं दाखवत ती रविराजला म्हणते, रविराज तुम्हाला आठवतंय का, तन्वीसुद्धा बालपणी अशाच प्रकारे माझा हात धरायची आणि आम्ही दोघी मिळून तुम्हाला केक भरवायचं. हे ऐकून रविराजचे डोळे पाणवतात, कारण त्याला ती लहानपणची तन्वी आठवते आणि ही तन्वीकडे बघून त्याला खूपच राग येतो. सायलीला तिचा भूतकाळ ह्यावेळी पुसटपणे आठवू लागतो. तिलाही आठवतं की मीही लहानपणी असाच केक कोणाला तरी भरवायचे. हे सगळं जसं जसं ती कधी अचानक आठवतं आणि तिला त्रास सुरू होतो. ती आधीही हे जगले हे तिला जाणवतं. तिला जाणवतं की मी असाच केक माझ्या वडिलांना भरवला होता. त्यामुळे सायली तिचे दोन्ही हात कानावरती ठेवते आणि मोठ्याने आई असं म्हणून ओरडते. तर लगेच अर्जुन पुढे येतो, म्हणतो सायली काय झालं? सर्वजण सायलीला विचारतात अगं काय झालं, पण सायलीला चक्कर येते आणि लगेच अर्जुनला आठवतं की सायलीला तिच्या बालपणच्या काही गोष्टी आठवत आहेत. तर सायली लगेच थोडी शुद्धीवर आल्यावरती ती मैनावतीला म्हणते, आई आपणही बर्थडेच्या दिवशी असाच केक बाबांना चारायचो का? तर मैनावतीला आता इथे काय बोलावं सुचत नसतं आणि सर्वांच्या लक्षात येतं की मैनावतीने त्यांची परिस्थिती एवढी हालाकीची असल्यामुळे आणि चार मुली असल्यामुळे त्यांनी काही कधी बर्थडे सेलिब्रेशन केला नसेल. तर लगेच अर्जुन म्हणतो, अहो सायली तुम्हाला काहीतरी विचारते आई बाबा, त्यांना तुम्ही तिला सांगा ना काय. तर मैनावती आता त त फ फ करायला लागते आणि सर्वजणांचं लक्ष मैनावतीकडे असते. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे ते जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.